थांबा थांबा, नंतर दाबा जरा.
नागली पापडचा डेमो चालू आहे आता. हे आता शीट बनवत आहोत आपण. इथून असं पीठ टाकायचं शिजलेलं, इथून हे शीट निघणार आहे. वन एच पीची क्रॉम्प्टनची मोटर आहे. तासाला पाच किलो तांदळ नागलीचे पापड, तांदळाचे पापड काढणार.
फोन केला मग.
हे पहा, शीट येत आहे. नागलीचं पीठ आहे शिजवलेलं. इथं आता हे कटिंग होणार. सहा इंचाचा पापड लावला आहे. मॅडम स्वतः आलेले आहेत धाराशिवच्या, चेक करत आहेत. बघा किती एकसारखा पापड येत आहे. व्हायब्रेशन नाही, नॉईज नाही मशीनमध्ये. क्रॉम्प्टनची मोटर वन एच पीची आहे. हेवी ड्युटी मशीन आहे. नागली तांदूळ हे तासाला सहा किलोपर्यंत प्रोडक्शन काढू शकतात. चार फूट मशीन आहे. दोन लेडीजसुद्धा हे मशीन ऑपरेट करून प्रोडक्शन दिवसाला पन्नास.